गेल्या चार महिन्यांमध्ये चांदी दरात प्रचंड वाढ झाली आहे. सराफी बाजारपेठेत प्रति किलो चांदीसाठी एक लाख सत्तर हजार रुपये मोजावे लागत आहेत. गेल्या महिन्याभरातच हा दर दुप्पट झालाय. पुढील कालावधीत चांदीच्या दरात पुन्हा वाढ होईल असा अंदाज व्यक्त होतोय. या दरवाढीमागील नेमकी कारणं कोणती याबाबत आढावा घेऊया बी न्यूजच्या या विशेष वृत्तात. गेल्या आठवड्याभरात चांदी दरानं भारतात एक लाख पंच्याऐंशी हजार रुपयांचा टप्पा ओलांडला आणि सराफ कट्ट्यावर तेजीचं वातावरण गडद झालं. विशेषतः ऑनलाईन बुकिंग अर्थात एम सी एक्सवरील दर आणि हजर मालाचा दर यामध्ये पंचवीस हजार रुपये प्रति किलो इतका प्रीमियम राहिला. ही प्रक्रिया म्हणजे तेजीचं प्रतीक असल्याचं बोललं जाऊ लागलं. दोन ते तीन दिवसात हा प्रीमियम कमी झाल्यानं दर एक लाख सत्तर हजार प्रति किलोपर्यंत खाली आला. मागील काही वर्षांच्या दरावर नजर टाकली असता सन दोन हजार वीसच्या लॉकडाऊन नंतर सोने चांदी दरानं मोठी वाढ दर्शवली आहे. सोने दर जलद गतीनं वाढत होता. त्यामागे जागतिक पातळीवरील राजकीय अस्थिरता, युक्रेन रशिया, इस्रायल हमास युद्ध आणि अमेरिकेकडून टेरिफ वॉर ही मुख्य कारणं होती. अमेरिका चीन व्यापारी युद्ध, रशियावरील निर्बंध आणि मध्य पूर्वेतील संघर्ष यामुळं जागतिक अनिश्चितता वाढली आहे, ज्यामुळं सोन्यापाठोपाठ चांदीला सुरक्षित गुंतवणूक म्हणून पाहिलं जाऊ लागलं. रुपयाची डॉलर तुलनेत घसरण आणि संभाव्य अमेरिकन टेरिफमुळं आयात महाग झाली आहे. मेक्सिकोमधील नियामक बदलामुळं पुरवठा साखळी खंडित झाली. याच कालावधीनंतर भारत, चीन आणि रशिया या तीन देशांनी मोठ्या प्रमाणात सोनं चांदी खरेदी करण्याचा सपाटा लावला. या कृतीकडं पाश्चात्य देशातील विश्लेषकांनी दुर्लक्ष केलं, किंबहुना आर्थिकदृष्ट्या ही बाब अयोग्य असल्याचं विश्लेषण ऐकायला मिळालं. पण जेव्हा जेव्हा जागतिक स्तरावरील अर्थकारण अडचणीत येतं तेव्हा सोने चांदी या मौल्यवान धातूंना प्रचंड महत्त्व येतं. सन दोन हजार तेवीस पासून भारतानं जगातील एकूण चांदीच्या उत्पादनापैकी एक तृतीयांश उत्पन्न खरेदीचा निर्णय घेतला आणि त्याच्या अंमलबजावणीची तयारी सुरू केली. एकीकडे ही परिस्थिती आणि दुसरीकडे हजर स्टॉकमधील म्हणजेच फिजिकल स्वरूपातील सोने चांदीची उपलब्धता कमी होत गेली. साहजिकच मागणी पुरवठ्यातील असमतोलामुळे दर वाढू लागले. सिल्वर इन्स्टिट्यूटच्या अहवालानुसार यंदा एकशे एकोणपन्नास दशलक्ष अंश म्हणजेच तब्बल बेचाळीस लाख किलो इतक्या चांदीची कमतरता भासेल असा अंदाज आहे. गुंतवणुकी व्यतिरिक्त सौर पॅनल आणि इलेक्ट्रॉनिक्स उद्योगातील साठ टक्के वाढलेली मागणी ही देखील चांदी दर वाढण्यामध्ये हातभार लावतीये. चांदीचं सत्तर टक्के उत्पादन कॉपर आणि झिंक खाणकामातून अप्रत्यक्षपणे मिळतं, त्यामुळं मागणी वाढल्यास उत्पादन तत्काळ वाढवणं कठीण आहे. दरम्यान लंडन आणि न्यूयॉर्क मार्केटमध्ये सोने चांदीची उपलब्धता अत्यंत कमी असल्यानं हजर स्टॉकमधील या मौल्यवान धातूच्या दराला झळाळी आली. त्याचबरोबरीनं शॉर्ट स्क्वीज, सिल्वर लीज आणि इतर बाबींचा सोने चांदी दरवाढीवर होत असलेला परिणाम याबाबत पाहूया पुढील भागात.